परिषदेवर परिवर्तन आणि विकासाचा झेंडा फडकणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विश्वास एकनाथ शिंदे यांनी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज वडी येथे जाहीर सभा घेतली वडीतील नागरिकांना परिवर्तन आणि विकासाची ठोस ग्वाही दिली नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पाल तोडसाम यांच्यासह हो। सर्व उमेदवारांचा विजय पक्का असल्याचा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलाय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष अॅडव्होकेट कुणाल विजयकुमार चोरडिया व आपल्या कार्यकर्त्यांसह हो शिवसेना शिंदे गटात प्रवेश घेतला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भाषणात वणी विकासावर भर दिला वाड़ी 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 ते म्हणाले वणीमध्ये समुद्रापेक्षा माणसांची मन मोठी आहेत वणी नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकल्यानंतर तात्काळ प्रदूषण पाणी आणि रस्ते या ज्वलंत समस्या सोडविण्याची त्यांनी ग्वाही दिली विचारपीठावरून त्यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाला कॉल करून वडी प्रदूषण मुक्त करण्याच्या बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना योजना अंतर्गत अनेक ठिकाणी हे दवाखाने सुरू करण्यात आले हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा केअर हॉस्पिटल वडीत देखील स्थापना करणार असल्याचंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड जिल्हा संपर्क प्रमुख हरिहरभाऊ लिंगमवार जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया जिल्हा सहसंपर्क प्रमुख विनोद मोहितकर शिवसेना नेत्या किरण विश्वास नांदेकर मनीष भाऊ सुरावार नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पायल तोडसाम प्रमुख उमेश वैरागडे तालुकाध्यक्ष प्रसाद ठाकरे विधानसभा संघटक किशोर नांदेकर विधानसभा संघटिका संगीता मोरसकर अनिल उलमाले महेश चौधरी लोकसभा अध्यक्ष विक्रांत जचडा समन्वयक शुभम गोरे शिवराज पेचे उमेश पोद्दार कपिल कुंतलबार हिमांशु बोहरा तसेच नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार उपस्थित होते या संकल्प सभेला जनतेचे व लाडक्या बहिणीची लक्षणे उपस्थिती होती न्यूज एक्सप्रेस ब्युरो रिपोर्ट छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा सा। आज सप्त जयदेवी सप्तशृंगी माता ग्रामदैव जयताई माता रंगनाथ स्वामींना वंदन करतो आणि आज सव्वीस अकरा मुंबईवर पाकिस्तानी दहशतवाद्याने कसाबने केलेला हल्ला हा दुर्दैवी हल्ला या पाकड्यांचा मी निषेध करतो आणि मुंबई पोलीस आणि एन एच जी कमांडो आपले जवान यांच्या शौर्याला सलाम करतो त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि यामध्ये जे निरपराध नागरिक बळी पडले मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्याचबरोबर आज संविधान दिन आणि म्हणून या संविधान दिनाच्या देखील मी मनापासून शुभेच्छा देतो खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली घटना लिहिली ही जगातली सर्वोत्तम घटना ठरली आणि बाबासाहेबांच्या घटनेवर देशाचा कारभार आपण चालतो चालवतो आणि म्हणून या देशाचा खरं म्हणजे बाबासाहेबांचं संविधान हा देशाचा आत्मा आहे आणि संविधान हाच आपला राष्ट्रधर्म आहे आणि म्हणूनच बाबासाहेबांनी शिकवलंय शिका संघटित व्हा संघर्ष करा आणि हा संविधानाचा सन्मान करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी केलं मी त्यांना देखील धन्यवाद देतो आज माझ्या या ठिकाणी उपस्थित लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके या ठिकाणचे मतदा। सर्व मतदार आणि उपस्थित माझे सहकारी मंत्री संजय राठोड आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी मान्यवर आणि आपल्या नगराध्यक्षपदाच्या वनी नगर परिषद नगराध्यक्षपदाच्या उमेदवार कुमारी पायल तोडसाम आणि त्यांच्याबरोबर एकोणतीसचं पॅनल आहे ना एकोणतीस पॅनलमध्ये उभे कैलास बोबडे वसुधा ढगे मंजुषा झाडे वैभव मांडवकर शुभांगी ठेंगणे जंगन खंडाळकर नेहा खैरे निलेश परगंटीवार गीता पडोळे संदीप खोबरागडे प्रणोती बांगडे वर्षा सातपुते प्रीती बिडकर निलेश होले देव्याणी सूर राजू हिंगोले रिंगोले इंदिरा पालकी राजेश खाडे मीनाक्षी साटे अक्षय बोत्रा सोनाली अत्राम मोहम्मद रहीम सोनाली पुरी हरिओम गिडाम किरण कुतरमोर धर्मेंद्र काकडे तुलसा पेंदोर हिना अहमद संतोष पारखी हे सगळे या आपल्या लड़की बहीण पायल तोडसाम याची आखी टीम उभी आहे आणि सप्तशृंगी मातेच्या या पवित्र पवित्रभूमीतून नव्या पर्वाची सुरुवात होणार आहे एक परिवर्तनाची नांदी या ठिकाणी पाहायला मिळते आहे हे पर्व आहे विकासाचं स्वच्छ साप कारभाराचं आणि खऱ्या अर्थाने प्रामाणिक लोकसेवेचं आणि म्हणून वनी महिला सबलीकरणाचंही शक्तिपट पीठ आहे विकासाचं ऊर्जास्थळ आहे म्हणूनच इथं माझ्या लाडक्या बहिणींची उपस्थिती लक्षणीय आहे मी गेले अनेक दिवस सभा घेतोय प्रचार दौरे करतोय पण सगळ्या सभांमध्ये माझ्या लाडक्या बहिणींची संख्या खूप जास्ती आहे सं लक्षणीय आहे आणि जिथं लाडक्या बहिणींनी ठरवलं तिथं विरोधकांचा सुपडा साफ झालेला आहे चारी मुंड्या चित झाल्या इकडे लाडके भाऊया आणि म्हणून मी लाडक्या बहिणींना मनापासून शुभेच्छा देतो त्यांचं मनापासून अभिनंदन करतो कारण तुमच्या समोर नगराध्यक्ष पदासाठी देखील आपली लाडकी बहीणच उभी केली आपण पायल तोडसाम आणि म्हणून शिवसेनेचा एकच ध्यास आहे वणीचा विकास हाच ध्यास आहे आणि म्हणून परफेक्ट निशाणा आणि अचूक नेम वणीच्या मतदारांचे धनुष्य बाणावर प्रेम असं म्हटलं तर भावग ठरणार नाही आणि म्हणून नगराध्यक्ष पदाची आपली लाडकी बहीण पायल तोडसाम विक्रमी मताने विजयी होईल तिने तुमच्याकडे आशीर्वाद आताच मागितलेला आहे आणि सांगितलंय मी कमी बोलते पण कामातून व्यक्त होईल मी काम करून दाखवेन या भागाचा विकास करून दाखवेन खरं म्हणजे तिला आपल्याला संधी द्यायची आहे खरं म्हणजे पायल ताई विदर्भाकडून क्रिकेट खेळतात विकेट घेणं त्यांना चांगलं माहीत आहे आणि त्या चौकार शिक्ष आणि षटकारही मारतात आणि म्हणून दोन तारखेला त्या विरोधकांची विकेट घेतल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि लाडक्या बहिणींच्या टीमने खरं म्हणजे ही पायलताई वनितला वर्ल्ड कप जिंकेलच कारण आता नुकताच वर्ल्ड कप आपल्या लडक्या बहिणींच्या टीमने जिंकला आणि म्हणून इथलं देखील विदर्भातला जो दोन तारखेचा वर्ल्ड कप आहे होणारा तो देखील पायल आणि तिची टीम जिंकल्याशिवाय राहणार नाही असा या ठिकाणी विश्वास मी व्यक्त करतो कारण आपल्या हातामध्ये लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांच्या हातात मतदानाचं शस्त्र आहे वणीतली जनता भ्रष्टाचाराचा म्हैसासूर जो आहे त्याला पायदळी तुडवणार आहे शिवसेनेच्या भगव्याला वणीच्या भूमीत कोणीही अडवू शकत नाही वणीत हवा कुणाची लाट कुणाची याच एकच उत्तर मी पाहिलं मी थोडं माहिती घेतली या भागातल्या लोकांनी आता ठरवलेलं आहे या भागातल्या लोकांनी ठरवलंय की आता परिवर्तन पाहिजे परिवर्तन विकासाचं पाहिजे या भागामध्ये जे गेले अनेक वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी किती कामं केली ही तुमच्या समोर आहेत किती विकास केला हा तुमच्या समोर आहे खरं म्हणजे ब्लॅक डायमंड सिटी अशी वनीची ओळख असली तरी सुद्धा इथली माणसं जी आहेत ही इथली माणसं सोन्यासारखी आहेत परंतु विकास विकासाच्या नावावर काय केलंय आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणूनच कोळशाच्या नगरीतले वणीकरांचं आयुष्य खऱ्या अर्थाने सोन्यासारखं करायचं असेल तर परिवर्तनाशिवाय पर्याय नाही शिवसेनेशिवाय पर्याय नाही धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही हे मी आपल्याला सांगायला आलोय इथल्या कोळशाच्या खाणीमुळे देशाला तर ऊर्जा मिळते पण जनतेच्या वाट्याला ये येत आहे ते धूळ प्रदूषण आणि खराब रस्ते दिवस रात्र कोळशाची अवजड कोळशाची वाहतूक करणारे ट्रक या ठिकाणी शहरातल्या रस्त्यांची चाळण करत आहेत कोळशाच्या धुळीमुळे इथल्या नागरिकांना लहान मुलांना श्वसनाचे आजार होत आहेत ज्येष्ठ नागरिकांना श्वसनाचे आजार झालेले आहेत हा त्रास कमी करण्यासाठी बायपास रोडचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही म्हणजे या शहरातून ट्रक येण्याचा विषय संपून जाऊ शकतो अंतर्गत रस्ते पाहिले सगळे तुटले फुटलेले आहेत याची देखील चौकशी केली पाहिजे जिथं जी, जिथं भ्रष्टाचार झालाय तो भ्रष्टाचार उखडून टाकला पाहिजे कारण हे पैसे तुमचे आहेत हे जनतेचे पैसे आहेत आणि या नगर परिषदेमध्ये नगर विकास खात्याने दिलेले पैसे हे जनतेचे आहेत आणि नगर विकास खाते हे तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे त्यामुळे या भविष्यामध्ये जे जे काही करायचं आहे ते आपण केल्याशिवाय राहणार नाही उपसी लेक लगपती, के मंझे, मी आपल्याला एवढंच सांगतो लाडक्या बहिणी इथं उपस्थित आहे लाडक्या बहिणी लेख लाडकी लखपती मुलींचं उच्च शिक्षण एसटीमध्ये पन्नास टक्के सवलत सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना आपल्या सगळ्यांच्या नावापुढं आईचं नाव नव्हतं वडिलांचं होतं पण आईचं नाव लावण्याचा देखील निर्णय आपल्या सरकारने घेतला मी मुख्यमंत्री असताना लाडकी सून अभियान आपण राबवतोय जिथं अन्याय होईल त्या अन्यायावाला लात मारून तिथं न्याय देण्याचं काम आपण करतोय या सगळ्या योजनांमध्ये सगळ्यात माझे महत्वाची आणि फेवरेट कुठली योजना असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यात पॉप्युलर आणि सगळ्यात अतिशय लोकप्रिय आणि यशस्वी झालेली योजना लाडकी बहीण योजना मुख्य मी मुख्यमंत्री असताना हा निर्णय मी घेतला कारण मी गरिबीतून आलोय मी एक शेतकऱ्याचा मुलगा सर्वसामान्य कुटुंबातून आल्यानंतर सर्वसामान्य कुटुंबाची अवस्था काय आहे ते मला माहित आहे माझ्या आईची माझ्या पत्नीची तगमग मी पाहिली आहे काठ कसर मी पाहिली आहे घर कसं चालवायचं हे मी पाहिलंय त्यांच्या डोळ्यातली तगमग डोळ्यातले हसरू पाहिले आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस आम्ही ठरवलं आमच्या सरकारने की या माझ्या माता भगिनींच्या जीवनामध्ये सरकारच्या वतीने काही ना काही आधार देण्याचा निर्णय आपण घेऊया आणि त्यातूनच लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला शुभारंभ झाला विरोधक लाडकी बहिण योजना बंद पाडण्यासाठी कोर्टात गेले कुठं कुठं गेले म्हणाले चुनावी जुमला हे का होणार नाही पण हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता दिलेला शब्द पाळणारा होता आणि म्हणून लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाऊ लागले मी आपल्याला विचारतो तुमची ओळणी सुरू आहे ना दर महिन्याची बिलकुल चिंता करू नका आणि तुम्हाला हेही सांगतो मी हा तुमचा लाडका भाऊ असे पर्यंत ही लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही एवढ्यावरच तुम्हाला ठेवणार नाही आम्ही तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपल्या प्रपंचाला आणखी हातभार लावण्यासाठी आम्ही योजना स्वयंरोजगार महिला बचत गट हे अधिक मजबूत कसे करता येतील छोटे मोठे व्यवसाय कसे करता येतील आणि जसं ग्रामीण भागात बचत गटाला अनुदान मिळतं तसं या नगरपालिका हद्दीमध्ये देखील अनुदान कसं मिळेल हे देखील सुरू करण्याचा निर्णय आपण घेऊ कारण नगर विकास खाते या तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे आणि म्हणून मी बोलतो ते करतो दिलेला शब्द पाळतो आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री होतो सीएम होतो त्यावेळेस लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन सर्वसामान्य माणसातला माणूस आता लोकच म्हणतात डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन काय प्रॉब्लेम आहे सर्वसामान्य माणसाचा नेता म्हणून घेणं काय कमीपणाचं आहे सर्वसामान्य माणूसच आपला केंद्रबिंदू आहे मग अशी संजय राठोड यांनी सांगितलं अनेक योजना शेतकरी सन्मान योजनाही आपण केली युवा प्रशिक्षण योजना आपण केली ती देखील केल जी अडचणी आहेत अडचण दूर करू आम्ही महिलांचं उच्च शिक्षण मुलींचं उच्च शिक्षण जे आहे मुलींच त्या मुलींचा उच्च शिक्षणासाठी या ठिकाणी पायल देखील आपली छोटी लडकी बहीण आहे आणि म्हणून पायललाही मी सांगतो की मुलींचं उच्च शिक्षण घेण्यासाठी पन्नास टक्के फी मध्ये सवलत देणार सरकार मी मुख्यमंत्री झाल्यावर शंभर टक्के फी मध्ये सवलत दिली आता वकील इंजिनिअरिंग डॉक्टर काय व्हायचं ते होऊ शकता कारण एका मुलीने आत्महत्या केली शिक्षण घेता आलं नाही म्हणून पन्नास टक्के फी पालकांनी भरायची होती पालक फी भरू शकतील की नाही हा तिला शंका होती वडीलच आत्महत्या करतील अशी भीती तिच्या मनामध्ये होती म्हणून तिने स्वतः आत्महत्या केली मी म्हणालो हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हे सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो आणि या सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते कशाला पाहिजे सरकार कशाला पाहिजे सत्ता आणि त्यावेळेस निर्णय घेतला मी आणि शंभर टक्के फीजमध्ये मध्ये सवलत देण्याचा निर्णय त्यावेळेस घेतला खऱ्या अर्थाने हे सरकार आहे हे सरकार कुणासाठी आहे हे सरकार गोरगरिबांसाठी आहे माझ्या बहिणींसाठी आहे माझ्या भावांसाठी आहे माझ्या ज्येष्ठांसाठी आहे माझ्या शेतकऱ्यांसाठी आहे माझ्या कष्टकऱ्यांसाठी आहे माझ्या कारकिर्दीमध्ये अडीच वर्षाच्या काळात हा एकनाथ शिंदे पायाला भिंगरी लावून राज्यभर फिरला आणि म्हणून या राज्यातल्या लोकांनी शिक्कामोर्तब केलं मगाशी ताई म्हणाल्या केश शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची आनंद ये साहेबांच्या विचारांची पुढे आणि आपण विधानसभेत ऐशी जागा लढवून साठ जागा जिंकल्या हा इतिहास तुम्ही घडवला हा इतिहास तुम्ही घडवला महायुतीच्या दोनशे बत्तीस जागा आणण्याचं काम माझ्या लडक्या बहिणी भावानी केलं विरोधकांनी सरकार तयार केली होती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्री सगळं सगळं ठरवलं होतं भाषा बदलली होती याला जेलमध्ये टाकू त्याला जेलमध्ये टाकू त्याला बर्फाच्या लादीवर झोपून मारू हे सगळ्या भाषा होत्या पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांची सगळी स्वप्न धुळीला मिळवून त्यांना घरी पाठवून दिलं आणि महायुतीचं सरकार आणलं म्हणून तुम्हाला मी धन्यवाद देतो तुमचे आभार मानतो आणि म्हणून तोच इतिहास या ठिकाणी पुन्हा आपल्याला घडवायचा आहे या वनीमध्ये वनीमध्ये वणीमध्ये आरोग्याचा मुद्दा गंभीर आहे पाण्याचा मुद्दा गंभीर आहे इथे उपचारासाठी चंद्रपूर नागपूर यवतमाळला जावं लागतं इथं देखील ट्रॉमा केअर सेंटर पाहिजे या ठिकाणी आरोग्य मंत्र्यांना मी संजय सूचना करतो तात्काळ या ठिकाणी त्याची अंमलबजावणी करा खाणीमुळे होणारं जलप्रदूषण गंभीर आहे फार पाणी जास्त आहे माझ्या लाडक्या बहिणींसाठी पाण्यासाठी वनवन थांबली पाहिजे या ठिकाणी पाच दिवसांनी पाणी पाणी दूषित मला मगाशी सांगितलं की का तुम्हाला दररोज पाणी मिळण्याचा आपला अधिकार आहे आणि म्हणू हे प्रदूषण जे आहे हे प्रदूषण थांबलं पाहिजे रस्ते झाले पाहिजे या ठिकाणचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे या ठिकाणी पक्के रस्ते पाहिजे या ठिकाणी उद्यान पाहिजे या ठिकाणी शाळा पाहिजे या ठिकाणी मुलांना खेळायला ग्राउंड पाहिजे हे सगळं पाहिजे पण काय मिळालं तुम्हाला काय कमवलं तुम्ही काय कमवलं आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो या ठिकाणी नगर परिषद शहरात ज कारभार आमच्या पायल तोडसा आणि त्यांच्या टीमच्या हाती तुम्ही दिला तर मी तीन गोष्टी प्राधान्याने करणार एक प्रदूषण मुक्त वनी प्रदूषण मुक्त वनी दूषित पाणी मुक्त वनी आणि उत्तम रस्ते असलेले वनी या तीन गोष्टींना प्राधान्य देणार आणि बाकी जे काही आहे इतर सोयी सुविधा त्या देखील उत्तम प्रकारे या ठिकाणी केल्या पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी कोळसा खाणीतून होणारी वाहतूक प्रदूषण यावर देखील जे काही उपाय करायचे ते केले जातील मला वाटतं आपण ते प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम आहे तर फोन लागतो का बघ आणि म्हणून या ठिकाणी आणि आरोग्य मंत्र्याला देखील मी या ठिकाण सांगतो आरोग्य मंत्र्यांना देखील इथल्या आरोग्याची काळजी घ्या बाळासाहेब ठाकरे आपलं आरोग्य दवाखाना केंद्र या ठिकाणी सुरू झालं पाहिजे आहे का इथे बाळासाहेब ठाकरे आरोग्य केंद्र नाही आहे आणि म्हणून आपल्याला मी एवढं सांगेन की रस्त्यांची वाईट परिस्थिती आहे रस्त्यांची वाईट परिस्थिती आहे कोण आहे हॅलो सिद्धेश अरे मी वनी मध्ये वणीत इथं प्रदूषण आहे भरपूर प्रदूषण तुझा तुझं इथं काम आहे तुझं साहेब लगेच सांगतो मी कोलचे ना हा तिकडे कोल्ड स्टोरेज करतात तिकडे अधिकाऱ्यांना सांगतो तिकडे आता लगेच व्हिजिट करतील हा कोळशाच्या प्रॉब्लेम कोळशाच्या मुळे हवाई दूषित झाले आणि पाणी दूषित झालंय लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालाय तात्काळ याच्यावर मला कारवाई झाली पाहिजे चोवीस तासात आपण कारवाई करू तासात कारवाई करूया आपण ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे माझं बघा मी रिझन कारण देत नाही बघतो पाहतो करतो नाही नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन हे माझं काम आहे करतो बघतो पाहतो नाही जगाच्या पाठीवर जगाच्या इतिहासात पाठीवर सह्या करणारा मुख्यमंत्री कधी बघितलाय तुम्ही तो हा एकनाथ शिंदे आहे गर्दीमध्ये मध्ये कार्यक्रमामध्ये लोक घेऊन येतात मुख्यमंत्री सहायता निधी च पत्र घेऊन येतात बोलला अरे मला थांब सही कराल तर गाडीमध्ये बसू दे लगेच तो पाठ करतो मला म्हणतो सही याच्यावर करा साहेब अशी कामं या एकनाथ शिंदे केली साहेब आणि मुख्यमंत्री सहायता निधीमधून मुख्यमंत्री सहायता निधीमधून साडे चारशे कोटी रुपये तुमच्या एकनाथ शिंदेने दिले सत्तर हजार रुग्णांना साडे चारशे कोटी आणि अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षात तीन कोटी रुपये कुणाचे पैसे आहेत हे सर्वसामान्य माणसाचे पैसे आहेत हे गोर गरीबाचा प्राण वाचवण्यासाठी पैसे आहेत ते तुम्हाला दिलेच पाहिजे एकनाथ शिंदेचे हात देणारे आहेत घेणारे नाही आणि म्हणून एकदा शब्द दिला की मागार नाही बाळासाहेब सांगायचे शब्द देताना दहा वेळा विचार करा पण एकदा शब्द दिला की माघार नाही तेच मंत्र त्यांचा मी पुढे घेऊन चाललोय मी एक तर कमिटमेंट करत नाही पण एक बार कमिटमेंट कर दी तो मेने भी नाही सुनता मैं आणि म्हणून मी आपल्याला सांगतो दिलेला शब्द पाळणारा आहे की ना शिंदे मी आपल्याला एवढं सांगतो मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे एका शेतकऱ्याचा पोरगा आहे सर्वसामान्य गरीब कुटुंबातला आहे का मुख्यमंत्री झालेला का अजम होत नाही का अजून पण मळमळ जळजळ आहे का पोटदुखी आहे कशासाठी का, का सर्वसामान्य कार्यकर्त्याने मुख्यमंत्री होऊ नये अरे अडीच वर्ष जे मी काम केलं त्याचा मला अभिमान आहे त्याचा मला अभिमान आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेलाही अभिमान आहे जिथं जातो तिथं माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ शेतकरी सगळे वाट बघत असतात का, का? याच कारण शोधा आत्मपरीक्षण करा माझ्यावर टीका करताना माझ्यावर आरोप करताना तीन वर्ष तुम्ही सातत्याने आरोप केले तीन वर्ष सातत्याने टीका केली झोपता उठता बसता उठता एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे घटना भाई मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच सरकार घटना आता पडणार उद्या पडणार परवा पडणार पडलं का अरे तुम्ही माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत माझा काही बालबाका करू शकत नाही कोण आणि म्हणून मी आपल्याला इथे शब्द देऊन जातोय जे मी बोललोय ते दोन तारखेला तुम्ही आमच्या पायल तोडसामची या पायलची टीम जी उभी आहे या पायलच्या टीमला तुम्ही विजयी करा बघा तुम्ही या वनी परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाही हा शब्द एकनाथ शिंदेचा आणि एकनाथ शिंदे शब्द दिला की पाळतो म्हणून मार्केटमध्ये थोडीफार व्हॅल्यू आहे माझ्या शब्दाला विश्वास ठेवतात हो लोक हा संजय राठोड इथे बसले मंत्री झाला पन्नास आमदार माझ्यासोबत आम्ही जेव्हा अतिरेक झाला जेव्हा धनुष्यबान आणि शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप झालं तेव्हा आम्ही उठाव केला आणि सरकार बदललं आम्ही कुणाचंही सरकार घेऊन नाही गेलो आम्ही सत्तेवर पाणी सोडून गेलो सत्तेवरून पाय उतार होऊन गेलो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं आणि म्हणून या जनतेने स्वीकारला आम्हाला लोकसभेत स्वीकारलं विधानसभेत स्वीकारलं ज्यांनी विरोध केला ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले ते एकशे दहा लढले जागा आणि वीस जागा जिंकले हा एकनाथ शिंदे मगाशी मी सांगितलं तुम्हाला ऐंशी जागा लढून साठ जागा विधानसभेच्या जिंकला हे महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रेम आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो हे तुमच्या भवितव्याचा फैसला आहे दोन तारखेला फक्त मतदान करायचं नाहीये तर तुमच्या या वनीच्या भविष्याचा फैसला तुमच्या मुलाबाळांच्या आरोग्याचा फैसला या भागातल्या ज्येष्ठांच्या आरोग्याचा फैसला आणि या विकासाचा फैसला ठरवा तुम्ही काय करायचं ते एक मत तुमचा इतिहास घडू शकतो एक मत तुमचा इतिहास घडू शकतो आणि वणीमध्ये परिवर्तन घडू शकतं आणि माझ्याकडे जे जी खाती आहेत नगर विकास गृहनिर्माण त्याचबरोबर आरोग्यमंत्री आणि मी मगाशी सांगितलं प्रदूषण खात्याच ज्या जा ज्या माध्यमातून या वणीला जे जे पाहिजे रस्ते पाहिजे पिण्याचं पाणी पाहिजे बिहारी गटर योजना पाहिजे उद्यान पाहिजे नाट्यगृहामध्ये तर उंदरांनी खुर्च्या खाल्ल्या म्हणाले का खा उंदराणी अजून काय काय खाल्लंय ते बघायला लागेल कुरतडले ते कुठले कुठले उंदीर किती किती मोठे उंदीर इकडे आहेत ते आणि म्हणून तुम्हाला जे जे पाहिजे ते देण्याचं काम हा एकनाथ शिंदे नगर विकास खात्याच्या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो आणि मी एवढंच सांगतो की दोन तारखेला पायल आणि त्यांच्या टीम यांची निशानी आहे धनुष्यबाण आणि म्हणून धनुष्य बाना समोरचं बटन दोन तारखेला दाबा दोन तारखेला इतिहास घडवा तीन तारखेला या ठिकाणी विजयाचा गुलाल उदळा विजयाचे फटाके फोडा हा एकनाथ शिंदे पण तुमच्या सामील झाल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र